नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायतीचा प्रचार हा अतिशय चांगल्या प्रकारे तिन्ही गट, आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष, आदरणीय अजितदादांचा पक्ष व काँग्रेस, एक दिलाने आमचे सर्व कार्यकर्ते या सतरा उमेदवारांसाठी आणि नगराध्यक्षांसाठी मनापासून राबत आहेत. मला एवढंच इथं नमूद करावं असं वाटतं की जे मागे पण रवळनाथाच्या मंदिराच्या तिथं मी म्हटलं की आमची शक्ती ही जनता आहे, आम्हाला दुसरं शक्ती प्रदर्शन करायची गरज नाही. पण विरोधकांना मात्र एक मुख्यमंत्री येऊन गेलेत, अजून एक मुख्यमंत्री इथं येणार आहेत असं कळतंय आम्हाला. तर याचाच अर्थ की विरोधकांनी ह्या आघाडीचा आणि या जनशक्तीचा केवढा धसका घेतलेला आहे याचंच हे चित्र म्हणावं लागेल. पण माझा विश्वास चंदगडच्या जनतेवर आहे की चंदगडची जनता ही नेहमी पुरोगामी विचाराच्या लोकांबरोबर राहिलेली आहे. आज इथं सर्व जातीचे लोक समोपचारानं राहतात आहे, आनंदानं राहतात आहे आणि हेच पुढे चालू राहावं ही आमची इच्छा आहे. रस्ते, कामं, अनेक समस्या आहेत, पाणी पाण्याचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा आहे, वाहतूक कोंडीचा आहे, पण त्याचबरोबर येणाऱ्या भावी पिढीसमोर आपण काय आदर्श ठेवणार आहोत. आज दुर्दैवानं चंदगडमध्ये दादा आतापर्यंत बेकायदेशीर दारू ऐकली होती, पण तरुण पिढी कुठं आता ड्रग्ज पण करायला लागले, नशेचे पदार्थ करायला लागले. हे सगळं जर थांबवायचं असेल तर कुठेतरी आपण जनतेनं ही निवडणूक हातात घेतली पाहिजे आणि हे सगळे प्रकरण थांबवायसाठी मी आज सगळ्या जनतेला विनंती करेन की ह्यावेळी विचार करून मतदान करा. ही आघाडी जी स्थापन झालेली आहे ही चंदगड नगरीसाठी झालेली आहे, येणाऱ्या भावी पिढीसाठी स्थापन झालेली आहे आणि मला विश्वास आहे की चंदगडचे जनता ही या आघाडीच्या पाठीशी उभी राहील. कानेकर साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे गेली पाच वर्ष प्राचीताईंनी इथं काम केलेलं आहे आणि इथून पुढं पण काम करण्याची संधी आपण जर त्यांना दिली तर नक्की त्या संधीचं सोनं होईल. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. आज उद्या मला सांगायचं आहे की आमचे नेते मुश्रीफ साहेब उद्या इथं चंदगडमध्ये येणार आहेत आणि तेही विश्वास देऊ इच्छितील तुम्हाला सगळ्यांना की चंदगडचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी ताकदीनं ते आपल्या पाठीशी उभे राहतील. त्यामुळे उद्याच्या सभेसाठी मला वाटतं उद्या संध्याकाळी सहा वाजता इथं कॉर्नर सभा घेण्यात येईल, त्या सभेसाठी सर्व जनतेनं उपस्थित राहावे ही विनंती मी तुमच्या माध्यमातून करते.